नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला काटापदर साडी जी असते त्याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडला तर लाईकही करा. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हे पहा, पाठीचा पार्ट जो आहे तो ब्लाऊजचा मी कट करून घेतलेला आहे आणि हा जो आहे तो साडीचा कपडा आहे आणि ब्लाऊज पीस जे आहे ते असा गुलाबी कलरचा आहे. तर आपल्याला साडीचा पॅच बनवून त्याला लावायचा आहे बॅक साईडला. तर त्यासाठी तुम्ही व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे समजेल मी कशी प्रकारे डिझाईन बनवलेली आहे ती. म्हटलं अगोदरच मी कटिंग करणार होते, पण म्हटलं तुमच्यासोबत हा गळाही शेअर करावा, त्याच्यासाठी इथे मापे टाकून घेतलेले आहेत. तर हे पहा, तर हा ब्लाऊज जो आहे तो 38 छातीचा आहे. तर त्याला आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.25, गळ्याची उंची जी आहे ती घेतलेली आहे आपण टोटल 11, म्हणजे 10.5चा तयार गळा आहे आणि 11ची उंची घेतलेली आहे. अर्धा इंच आपल्याला शोल्डरसाठी लागतं. खालून आपल्याला रुंदी जी घेतलेली आहे तर 3चा ब्रॉडमध्ये गळा घेतलेला आहे आणि इथे मी असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर याला मी थोडासा मटका टाईप देणार आहे. हे पहा, अशा प्रकारे दिलेला आहे. आता हा आपण कट करून घेऊ. हे पहा, कट करून घेतलेला आहे. आता आपण हे पूर्ण ब्लाऊज जे आहे, अगोदर आपण ही जी साडीचा कपडा आहे ती हे पहा 1 इंचाचा म्हणजे 1 इंच जे असते त्या साईजचा घेतलेला आहे मी. आता मी इथून इथपर्यंत असा फोल्ड करून इथून टीप मारायची आहे आपल्याला. हे पहा, एक साईडनं आपण शिवून घेऊ. मॅचिंगचा दोरा वापरलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे शिवून घेतलेला आहे. आता इथून आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आता कट मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे दाब टीप मारून घ्यायची आहे.
हे पहा, अशा प्रकारे मॅचिंगचा जर धागा वापरला तर तुम्हाला मॅचिंग होण्यासाठी. आणि हा ब्लाऊज जो आहे तो हे पहा असा रेडमध्ये आहे, गुलाबीमध्ये थोडासा. तर इथे मी हे पण रेड वापरणार आहे आता बॅक साईडला. पण म्हटलं की आधी पॅचचा जो आहे तो भाग तयार करून घेऊता, जेणेकरून व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसते. तर शक्यतो तुम्ही मॅचिंगचेच रेड वापरत जा. आता हे जे पार्ट आहे ते आपण असा ठेवून हा पाठीमागील गळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे आपण हा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हा कट करून घेतलेला आहे व्यवस्थित असा. तुमच्याकडून जर कपडा हलत असेल तर तुम्ही पिनही लावून घेऊ शकता. आता हे साईडला घेऊता आणि आपण ह्या पॅच जो आहे त्याला आकार देऊन घेऊ. आता या साईडने आपण हे पहा अशी 2 इंचाची पट्टी घेणार आहे, जेणेकरून आपल्याला ही पट्टी जी आहे ते आपल्याला इकडच्या साईडने टिच करण्यासाठी लागते, या साईडने टिच करण्यासाठी, म्हणजे तुमची 1.5 1.25 ची पट्टी राहणार आहे. त्यासाठी तुम्ही 2 इंच घ्यायचं आहे. पूर्ण साईडने 2-2 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे इथे थोडासा मी पान आकार देणार आहे आणि हे इथून असा गोलमध्ये पान आकार द्यायचा आहे आपल्याला. तर हे पहा अशा प्रकारे. आता हे आपण कट करून घेऊ. आता इथे चून आलेली आहे, तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, आता हे कपडा जो आहे तो प्रेस करून घेतलेला आहे. शक्यतो तुम्ही प्रेस करून घेत जा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित हा पॅच निघण्यासाठी. एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून टाकणार आहे.
हे पहा अशा प्रकारे. आता या साईडने हे थोडंसं मी तसाच कट करून घेणार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे अशा प्रकारे पॅच तयार करून घेतलेला आहे. आता हे काय करायचं आपल्याला, बॅक साईड जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला खालची जी बाजू आहे ती आपल्याला या साईडची आपल्याला फक्त शिवून घ्यायची आहे आणि पलटवून घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे आता याला आपण दाब टीक मारून घेऊ. नंतर आपल्याला वरची टीक मारून घ्यायची आहे. हे पहा झालेलं आहे. आता एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते पूर्ण मी कट करून घेते. हे पहा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही उलट जी बाजू आहे त्या साईडने तुम्हाला हा पॅच जो आहे तो बसवून घ्यायचा आहे. झालेला आहे. आता आपण याला छोटे छोटे कट मारून घेऊ. आणि हा कपडा जो आहे तो आपण असा पलटवून वरच्या साईडला घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊज पीस जे आहे त्या साईडला घ्यायचा आहे आणि एकदम कडल आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे.
तर हे पहा, टीप मारून झालेली आहे. आता आपल्याला या साईडने काय करायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा, इथं पॅच झालेला आहे आपला दोन्ही साईडने शिलाई मारून. आता आपल्याला इथे एकदम नाजूक लेस बसून घ्यायची आहे आणि या साईडने आपल्याला अशी ब्रॉडमध्ये लेस लावून घ्यायची आहे. हे पहा, आता इथे आपण ही ब्रॉड जी लेस आहे ती लावून घेऊ. हे पहा, इथून एक आपण कडेला टीप मारून घ्यायची आहे, आणखीन एक. तर हे पहा झालेले आहे. आता आपण याला नॉट बसून घ्यायचा आहे. तुम्ही मॅचिंगचाही बसून घेऊ शकता किंवा लाल कलरचाही बसून घेऊ शकता. तर मी याला लाल बसवणार आहे. आणि सुंदर याला असे लटकनही बनवणार आहे.
तर हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हा पॅचचा डिझाईन बनवलेली आहे. तर इथे तुम्ही प्रेसही करून घेऊ शकतात पॅच बसवण्याच्या अगोदर किंवा कॅनसही वापरू शकतात, पण मी विदाऊट कॅनसचं वापरलेला आहे. तर आवडला असला तर नक्की लाईक करा आणि तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा प्रकारे ब्लाऊजचा बॅकचा डिझाईन बनवून घेऊ शकतात. इथे तुम्हाला जे काही स्टोन चिटकवायचे असतील तर तेही चिटकून घेऊ शकतात, जशी तुमच्या आवडीप्रमाणे आहे. तर विदाऊट कॅनव्हास न वापरता मी पॅच केलेला आहे. तर मैत्रिणींनो चला तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आवडला असला तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात आणि लाईक करा.